Shri Swami Samarth. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना आहे. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करतात. हे महालक्ष्मीचे व्रत घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून, तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केलं जातं. तर आता काही दिवसातच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, या वर्षी एकूण किती गुरुवार आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेस करायची आहे, व्रताचे उद्यापन कधी करायचे आहे आणि व्रताचे काय नियम असणार आहेत की तुम्ही त्या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकेल. तर अशी संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो, कारण या महिन्यात साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, सुख, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावे करतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात तर एखाद्या वर्षी 5 असतात, पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातला पहिला गुरुवार 5 डिसेंबरला असणार आहे, दुसरा 12 डिसेंबरला, तिसरा 19 डिसेंबरला आणि चौथा 26 डिसेंबरला असणार आहे. आणि यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताचे प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. तर यावर्षी आपल्याला चौथा गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. पण काही जणांना काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करायला जमले नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही जण तर वर्षभर या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही वर्षभर सुद्धा हे व्रत करू शकता. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकतं, कन्या, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं.
आणि सायंकाळी उपवास सोडला जातो. लक्ष्मीची मनोभावे पूजा करून आधी नैवेद्य अर्पण केला जातो. पूजा झाल्यावर महालक्ष्मी व्रत कथा आवर्जून वाचली जाते. त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी, सकाळी की संध्याकाळी? खरे तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्वच्छ स्नान करून करू शकता. पण अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नाही. काही जणांना भरपूर कामे असतात. काहींना काही कारणास्तव तुम्हाला जर जमत नसेल तर शक्यतो दुपारी 12च्या आत तुम्ही करू शकता किंवा त्याही वेळेस जमत नसेल तर मग संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये कधीही केली तरी चालू शकते. तीही अत्यंत चांगली वेळ आहे. लक्ष्मी येण्याची वेळ आहे. तिन्ही सांजेला आपण ही पूजा अवश्य करू शकतो. पण भर उन्हातच आपण दुपारी 1-2 वाजता शक्यतो ही पूजा न करता सकाळी किंवा सायंकाळी केली तर अतिउत्तम. आणि हो, तुम्हाला जर या दोन्ही वेळेमध्ये जमणार नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार ही पूजा मांडू शकता. पण कसं असतं, दिवसभरातील एखादी वेळ सुद्धा खूप शुभ असते. जसे की सकाळची वेळ शुद्ध, सात्विक आणि प्रसन्न असते. त्यामुळे जमलं तर सकाळी करावी किंवा सायंकाळी केली तरीसुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, प्रसन्न वातावरण असतं, तेव्हासुद्धा तुम्ही ही पूजा मांडू शकता. अशा छान प्रसन्न वेळेत आपण माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात केलं तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. आता आपण या मार्गशीर्ष महिन्यातील व्रताबद्दल थोडीफार माहिती पाहिली, पण या व्रताचे काही छोटे छोटे नियमसुद्धा आहेत. जर का आपण योग्यरित्या आणि व्यवस्थित या व्रताच्या नियमाचे पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे या नियमांचं पालन अवश्य करा. जर तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शुद्ध अंतःकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करून हा उपवास सोडायचा आहे. आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली तर ती कोणत्याही प्रकारची असो, जर तुम्हाला गुरुवारची पूजा करता आली नाही तर अशावेळी आपण फक्त उपवास करायचा आहे. जमलं तर तुम्ही घरातील कोणतीही एका व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता किंवा जमत नसेल तर फक्त उपवास करावा. कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी. कहाणी वाचताना आपल्या घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ती कहाणी ऐकावी किंवा तुम्ही शेजाऱ्यांना सुद्धा निमंत्रण देऊ शकता. आणि सायंकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य द्यावा.
उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी प्रत्येक guruvar प्रमाणेच पूजा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे. 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना बोलवून हळदी कुंकू, एक एक फळ, एक एक व्रताच्या कथेची एक प्रत द्यावी आणि जर शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा आणि त्यानंतर सर्वांनी भोजन करावे. त्या दिवशीच गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी, सर्वांना प्रसाद द्यावा. जर मार्गशीर्ष महिन्यात जमले नाही तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताची सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे. असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे आणि शेवटी त्याचे उद्यापन करावे. यामुळे नक्कीच यश लाभत असते. या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी, मंगलमय आणि प्रसन्न ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये, घरात वादविवाद करू नयेत आणि जसं आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसांमध्ये घरात मांसाहार बनवणे पूर्णपणे टाळायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या व्रत दरम्यान योग्य त्या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच फळ तुम्हाला मिळेल. श्री swami samarth.